चार ते पाचच्या दरम्यान आपल्याला नेहमीच का छोटीशी भूक लागत असते. त्यावेळेस आपण बाहेरचे स्नॅक्स आणून खातो, तर ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. त्यापेक्षा आपण घरी बनवलेले पदार्थ बेस्टच आहेत. चला तर आपण आज आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक वाटी मुंगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ एका मोठ्या पॉटमध्ये काढून घ्यायची आहे आणि यामध्ये एक ग्लास पाणी टाकून याला झाकून ठेवायचं आहे. हे दोन तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली डाळ किती छान मुरलेली आहे. आता यामध्ये पुन्हा आपल्याला एक ग्लास पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला धुवून दोन ते तीन पाण्याने घ्यायचं आहे. आता आपली डाळ आपल्याला अशा प्रकारे दिसेल. एका स्वच्छ कपड्यावर ही डाळ टाकून घेऊया. ही डाळ व्यवस्थित यावर टाकली की यातलं पुरं पाणी निथळून जाईल आणि आपल्याला वाटायला सोपं जाईल. आता मी यामध्ये एक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्तासुद्धा ॲड करणार आहे. एका पॉटमध्ये डाळ काढून घेतली. आता ही फिरवून घेऊया. मिक्सरला भांडे लावून हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. जाडसरच ठेवायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. झटपट होईल त्यासाठी जाडसरच ठेवूया. आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही पहा, हे कशा प्रकारे मी केलेलं आहे. आता हे छान व्यवस्थित मऊसूद झालेलं आहे. हे एका पॉटमध्ये आपण काढून घेऊया आणि यावर थोडीशी आपण जाड डाळसुद्धा टाकून घेऊया. यामुळे काय होईल, आपली बाइंडिंग चांगली येईल. आता हे सर्व साहित्य आपण टाकून घेऊया. हळद, तिखट, मीठ, तीळ, जिरे, ओवा हे सर्वप्रथम टाकून घेऊया. आता यामध्ये कांदासुद्धा थोडा ॲड करायचा आहे. कांदा टाकून झाल्यावर कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. कोथिंबीरीने याची चव छानच लागते. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. व्यवस्थित चम्मचच्या सहाय्याने आपल्याला फिरवायचं आहे. आता यात थोडं मी तांदळाचं पीठसुद्धा टाकलेलं आहे. या तांदळाच्या पिठामुळे हे आपल्याला व्यवस्थित असं मळता येईल. आता हे थोड्या वेळ आपण झाकून ठेवूया. आता याचे अशा प्रकारे गोळे बनवायचे आहे आणि याला असं प्रेस करायचं आहे. हे आता आपण तेलामध्ये टाकून घेऊया. एक एक सर्व बनवून तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर तळायचं आहे. मंद आचेवर तळल्यामुळे याची जी आतली भाग आहे तो व्यवस्थित फ्राय होईल. हा आता फ्राय झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. आपले मुगाचे patis किंवा वडे तयार झालेले आहेत. हे गरम गरम कढीसोबत आणि सॉससोबतसुद्धा छान लागतात. मला तर कढीसोबतच खूप आवडतात. गरमागरम कढीसोबत गरमागरम हे मूंगवडे खूपच छान होतात. क्रिस्पी होतात, क्रंची होतात आणि आतूनसुद्धा नरम होतात. म्हणजे सर्वजण हे खाऊ शकतात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.